छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार घराघरात पोहोचले पाहिजे. विनायक अहंकारी. नळदुर्ग शहरात शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न. महाराष्ट्रात शिवजयंतीच्या तारखेला महत्त्व नसून त्यांचा त्याग, रयतेची जबाबदारी आणि लाखोंनी घेऊन चढाई करणाऱ्या मोगल साम्राज्याचा अंत करणे हे महत्त्वाचे होते. ज्याप्रमाणे शिवजयंती चौकात साजरी केली जाते, त्याप्रमाणे प्रत्येकाच्या घराघरात हृदयाला साक्षी ठेवून छत्रपती शिवरायांचे विचार मांडले पाहिजे. छत्रपतींचा राज्याभिषेक सोहळा प्रत्येक घरामध्ये केले पाहिजे. छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करण्यापेक्षा छत्रपती शिवरायांच्या विचारांची जयंती साजरी करणे आजच्या काळाची गरज आहे, असे प्रतिपादन नळदुर्ग नगरीचे माजी नगरसेवक विनायक अहंकारी यांनी केले. सालाबादाप्रमाणे याही वर्षी दिनांक 6 जून रोजी नळदुर्ग येथे माजी नगरसेवक विनायक अहंकारी यांच्या निवासस्थानी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. दिनांक 6 जून रोजी शिवराज्याभिषेक दिनानिमित्त नळदुर्गचे माजी नगरसेवक विनायक अहंकारी यांच्या निवासस्थानी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावर दुग्धाभिषेक करून शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. यावेळी नळदुर्ग शहरातील सर्वपक्षीय नेते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक संजय बताले, माजी उपनगराध्यक्ष शरद बागल, माजी नगरसेवक अमृत पुदाले, महालिंग स्वामी, बसवराज धरणे, विलास येडगे, शिवाजी नाईक, विलास विकास सोसायटीचे चेअरमन संजय बेडगे, शिवसेनेचे सरदार सिंह ठाकूर, बलदेव सिंह ठाकूर, भाजपाचे शहर अध्यक्ष धीमाजी घुगे, विकास सोसायटीचे संचालक रघुनाथ नागने, भाजपचे युवा नेते सुशांत भूमकर, युवा व्यापारी मंडळाचे समीर मोरे, भाजपचे तालुका सरचिटणीस श्रमिक पोद्दार, भाजपा युवा मोर्चाचे सागर हजारे, भगवंत सुरवसे, पत्रकार दादासाहेब बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव, अमर भाळे, अंबाबाई मंदिर समितीचे अध्यक्ष रमेश जाधव, राजेंद्र महाबोले, नंदकुमार जोशी, शिवराम मोठे, प्रमोद जोशी, किशोर जोशी, अरुण जोशी, तानाजी नागने, शिवाजी नागने, अनिल नगुरव, नारायण दोपारे, उमेश जाधव, संतोष जाधव, उमेश नाईक, सचिन भूमकर, राजकुमार वैद्य, अजित देशपांडे, प्रदीप ग्रामोपाध्याय, अमित भूमकर, संदीप वैद्य, ज्ञानेश्वर केसकर, रोहित वाले, अनिल पाटील, मारुती घोडके, अनिल कुलकर्णी, मयूर जोशी, सुभाष पुराणिक, अनिल पाटील, मारुती घोडके, अनिल कुलकर्णी, मयूर जोशी, सुहास पुराणिक आदीजन उपस्थित होते. यावेळी सर्वांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावर दुग्धाभिषेक करण्यात आला.